तर अशा प्रकारे आपलं हे market एक्सप्लोर पण झालेलं आहे आणि त्यासोबत आणि सगळं पोट भरत नाही मासे घेण्यापासून, अजून मासे घेतेच आहे. हे सगळी कटिंगची लाईन आहे, मासे घ्यायची नाही, फक्त कट करायची लाईन आहे. आणि बघा प्रॉन्स केवढे मोठे आहेत, मला वाटतं दोनच बसतील किलोमध्ये का. तोही संपलाय आता, शेवटचाच होता वाटतं. तुम्हाला एकच साईज मिळेल सगळी. इकडे कापायचे काही पैसे लागत नाही. हे बघा ही करली, एक नंबर करली आहे. ती जवळजवळ अडीच किलो झाली ना किलो.
एक एक्स्ट्रा आएगा तो क्या है?
आणि केवढी मोठी कोळंबी. इकडे लालवाले पण आहेत, ते पण बघूया. पोत काढलेलीच मिळणार तुम्हाला. करली म्हटली की अक्षताची फेवरेट. तर म्हटलं चला सदुपयोग करून घेऊया बुधवार. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बॅकग्राऊंडमध्ये बऱ्याच गाड्यांचा आवाज असेल. तिकडे अक्षता उभी आहे, काहीतरी घेते, नारळ घेते. आणि आता आम्ही निघालो आहोत ते fish market ला. आणि ऑलमोस्ट सव्वा महिन्यानंतर आज आम्ही आमच्या श्रावणाची सांगता करणार आहोत. कालच गौरी गणपतींचं विसर्जन झालेलं आहे आणि त्यानंतर लगेचच आलाय बुधवार. तर म्हटलं चला सदुपयोग करून घेऊया बुधवारचा. आपला खायचा वार आलाय तर सोडणार कोण ना. तर आता मी निघालो आहे, तर मी म्हणजे आम्ही आम्ही दोघं निघालो आहोत ते कोपरी fish market ला. आपलं नेहमीच ऑलवेज फेवरेट, आपलं फेवरेटच आहे ते. बरेच लोकांनी कमेंट करतात असं आहे तसं आहे, तरी ते आम्हाला चांगलंच वाटतं पर्सनली. बाकी प्रत्येकाची वेगळी मतं असू शकतात. पण मी चाललो होतो kopri fish market ला आणि गौरी गणपती विसर्जनानंतर काय रेट वाढलेत कमी झालेत ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहेत. आणि कोणकोणते मासे आहेत तेही तुम्हाला कळणार आहे. आणि तिथे नॉर्मली सर्व समुद्राचेच मासे मिळतात, गोड्या पाण्याचे मासे मिळतच नाहीत. त्यामुळे आपण समुद्राचे मासेच खाणार आहोत आणि तेच आपण घ्यायला चाललो आहोत. तर चला जास्त वेळ नको घालूया, ऑलमोस्ट साडेदहा वाजत आले. आणि बाप्पांचं दर्शन बघा. आणि पाठीमागे दिसतात गणपती, गणपती बाप्पा मोरया. अजून दहा दिवसांच्या गणपतीचं विसर्जन बाकी आहे, फक्त गौरी गणपतीचं विसर्जन काल झालेलं आहे. तर चला जाऊया पटकन market ला. आणि आता आपण आलो तो कोपरीच्या fish market ला. हे बघा, हे market आहे आणि गर्दी बघा आज केवढी fish market. इकडे पण आहेत फिशवाले, इकडे पण गर्दी आहे आणि इकडे पण गर्दी आहे. एक तर वार बुधवार आहे आणि कालच गौरी गणपतींचं विसर्जन झालेलं आहे, त्यामुळे चांगलीच गर्दी आहे. आपल्याला कोणते मासे घ्यायचे ते बघूया. अक्षता ऑलरेडी गेली आहे मासे घ्यायला. गर्दी तर आहे, मस्तच गर्दी आहे. आणि साडेदहा वाजले, साडेदहा वाजता एवढी गर्दी आहे.
तीनशे रुपये किलो.
इकडे करली, करली कशी आहे बघा, शंभर रुपयाला एक करली.
शंभरला एक आहे.
आणि राणी कसं आहे?
दोनशे साठ रुपये किलो.
दोनशे साठ रुपये किलो राणी मासे, मोठे आहेत हा. आणि करली पण मोठी आहे.
तीनशे रुपये किलो.
शंभर रुपयाला एक पीस ना रे, शंभर रुपयाला एक करली
घेतली तिकडे ठेवले काढून.
बघा. आणि अक्षताने ऑलरेडी करली घेतली. करली म्हटली की अक्षताची फेवरेट, एकदम आवडीची. आणि सौंदाळे हे कसे किलो बोलला सौंदाळे?
तीनशे रुपये किलो. तीनशे.
तीनशे रुपये किलो.
हे बघा तीनशे रुपये किलो सौंदाळे आणि मोठे आहेत. किती घेतले?
अर्धा.
अर्धा किलो. बघा अर्धा किलोमध्ये चार पीस आले सौंदाळेचे, चार पीस आले.
तीनच आहेत, तीन पीस आहेत.
तो सांगतोय दादा चार, तरी अक्षता ते तीन आहेत, नाही चार पीस आहेत सौंदाळ्याचे. आणि खेकडे कसे आहेत रे?
पाचशे रुपये किलो आहे.
बघा खेकडे पाचशे रुपये किलो. हा नर आहे, असे मिक्स असणार नर मादी. पाचशे रुपये किलो खेकडे. इकडे पण करले, ही पण शंभर शंभर रुपये. बघा, ही पण करली शंभर शंभर रुपये. रावस आहेत मोठे. कसे रावस आहेत?
सातशे रुपये किलो. बघा रावस आहे सातशे रुपये किलो. आणि पापलेट भरपूर आहेत ना आता. बघा पापलेट केवढी दिसतात बघा इथे. पापलेट चालू झालेली. आणि रेट काय आज मग
वसईची बाबा
वसईची? मग रेट काय आहे?
हे हजार रुपये किलो आहे.
बघा ही हजार रुपये किलो पापलेट आहे आणि ही मोठी साईज आहे ही बाराशे रुपये किलो. आणि सगळे सफेद पाणी आहे. हे बघा ही बाराशे रुपये किलो एकदम फ्रेश. आणि इकडे हलवे आहेत. हलवा कसा किलो आहे? हलवा कसा? बघा हलवा पण आहे सातशे रुपये किलो. रावस घ्या, हलवा घ्या, सातशे रुपये किलो. आणि बघा ताईंकडे इकडे मोठी सुरमई आहे. मला वाटतं ही पाच सात किलोची असेल ना हो ताई? पाच किलोची सुरमई कशी किलो आहे आजी?
ते हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो. कट करून, कटिंग करून की अक्की? अक्की हजार. आणि कटिंग केली तर बघा कटिंग केली तर बाराशे रुपये, अक्की घेतली तर हजार रुपये किलोने मिळेल तुम्हाला. आणि या छोट्यावाल्या आहेत आणि या चपटे आहेत सहाशे रुपये किलोने सुरमई आहेत. सुरमया पण भरपूर आहेत. आणि गोळ ना कशी गोळ?
सहाशे रुपये.
बघा गोळ आहे सहाशे रुपये किलो. बोत काढलेलीच मिळणार तुम्हाला सहाशे रुपये किलोने गोळ. इकडे बघा इकडे शिंपले आहेत. मोठी पिशवी भरलेली आहे यांनी, दोनशे रुपयाची एक आहे. बघा दोनशे रुपयाची आहे. आणि बोंबीलचा वाटा आहे की किलोवर आहे रे? बघा हा शंभर रुपयाला वाटा आहे, पण अर्धा किलो मिळतील तुम्हाला. आणि तिकडे लालवाले पण आहेत, ते पण बघूया. आणि अक्षता एकदम बिझी आहे मच्छी घेण्यामध्ये. काय घेतलं अक्षता?
कोंबडी.
बघा बोंबील आहेत, हे आहेत तीनशे रुपये किलो बोंबील. हे बघा एकदम फ्रेश बोंबील तीनशे रुपये किलो. आणि कोळंबी कशी आहे आज? हा दोनशे साठ. हे बघा समुद्राची कोळंबी दोनशे साठ रुपये किलो. आणि बघा ही कोळंबी कशी आहे? हे बघा ही आहे तीनशे रुपये किलो. आणि ही पण समुद्राचीच आहे. आणि ही फार्मवाली कशी आहे बाळा? बघा चारशे साठ रुपये किलो ही फार्मवाली पाळलेली, पण साईज पण तशी आहे बघा ही कोळंबीची. आणि ही चारशे रुपये किलो आहे. ही समुद्राची आहे आपली. आणि इकडे सोललेली पण विकतो का? कशी किलो आहे? बघा सोललेली कोळंबी आठशे रुपये किलो. आणि इकडे बांगडे आहेत बघा, साईज बघा केवढी आहे. हे शंभरला शंभरला पाच आहे ना? बघा शंभर रुपयाला पाच आहेत. आणि तिकडे मोठी साईज आहे ती दोनशे रुपयाला पाच आहे. साईज बघा एवढी, साईजवर फरक आहे. आणि इकडे सर्वच मासे छोटे मोठे सगळेच बिघाड दिसतात ते. आणि अजून एकाच ठिकाणी बघितलं आपण, अजून पुढे बाकी आहे market. आणि आमच्या अक्षता मॅडमने बघा पिशव्या भरभरून घेतल्यात माशांच्या पहिल्याच राऊंडमध्ये. अजून पुढचे राऊंड बाकी आहेत हे बघा, कारण सव्वा महिन्यानंतर आपला हा श्रावण संपणार आहे. मासे खाणार आहोत आपण मस्तपैकी भरपूर असे. आणि केवढी मोठी कोळंबी. हे कोळंबी कशी आहे दादा? हे बघा चारशे साठ रुपये किलो आणि समुद्राची आहे ही मोठीवाली कोळंबी. आणि ही कशी आहे फार्मवाली रे?
बघा, ही पण चारशे साठ रुपये किलो आहे. आणि ही आहे ती दोनशे साठ रुपये किलो आहे, छोटीवाली आहे. जशी ही आहे ती तुमची चारशे रुपये किलो आहे. आणि हे बघा, हे छोटेवाले रावस आहेत. हे कसं आहे किलो?
तीनशे.
बघा, तीनशे रुपये किलो आहे हे छोटे रावस. आणि मांदिली कसे आहेत दादा?
मांदेली तीनशे किलो आहे.
बघा, हे मांदिली आहेत तीनशे रुपये किलो.
महंगा है थोड़ा.
हा, आज थोडा महंगा आहे मांदिली.
आज थोड़ा महंगा है.
बघा, गौरी गणपती गेल्यावरती जरा मांदिलीचा रेट वाढलाय, बाकी स्वस्त असते. आणि बा बांगडे कसे आहेत?
बांगडा तीनशे किलो झाला.
बघा, बांगडे तीनशे रुपये किलो
दे ना एक एक्स्ट्रा आएगा तो क्या है?
चारशे किलो.
आणि बोंबील आहेत चारशे रुपये किलो. बोंबील चारशे रुपये किलो, बांगडे तीनशे रुपये किलो. बोंबीलला रेट चांगला चाललेला आहे. हे बघा पापलेट.
तीनशे किलो मासे.
हे पापलेट कसे आहे रे?
पापलेट तीनशेला जोडी आहे.
हे बघा, तीनशे रुपयाला जोडी, जोडीवर आहे पापलेट. बघा, तीनशे रुपये जोडी आहे, कोणती पण घ्या, तीनशे रुपये जोडी.
ना दोन किलोच्या वर.
कसा आहे तो घोळ?
ठीक आहे, अडीच किलो.
दोन हजाराची झाली.
कसा आहे तो घोळ?
ही आठशे रुपये किलो आली.
बघा, आठशे रुपये किलो घोळ आहे आज.
छान आहे, मस्त, घेऊन तर बघा ना.
ती जवळजवळ अडीच किलो झाली ना? अडीच किलो झाली बघा ही घोळ. आणि सुरमई कशी आहे आज?
सुरमई सातशे.
बघा, सातशे रुपये किलो सुरमई आहे. ही ही चपटीवाली आहे ना?
सुरमई पण चांगले आहेत सुरमई.
बघा, चपट्या सुरमई आहेत, सातशे रुपये किलो. आणि मोठीवाली अख्खी घेतली तर हजार रुपये, कापून घेतली तर नऊशे रुपये.
नऊशे रुपये किलो आहे, नऊशे रुपये किलो.
बघा, अख्खी घेतली तर नऊशे रुपये मोठीवाली सुरमई. एवढे काय रेट वाढले नाही आता गणपतीनंतर, रेट कमीच आहेत भाव ना?
ना, भाव कमीच आहे उलट.
बघा, ताई सांगतात भाव आता कमीच आहेत अजून, गणपती गेल्यानंतर अजून वाढतील.
नाही नाही, कमीच आता भाव. माल आहे आता येणार, चारी बाजूने माल येणार आता.
याल ना? ओके. आणि पापलेट कशी किलो आहे?
सातशे रुपये किलो, ही हजारला तीन लावले.
बघा, हे हजार रुपयाला तीन आहेत. बघा, साईज बघा केवढी आहे आणि एकदम हे बघा, हे सफेद पाण्याची फ्रेश एकदम.
मस्त पापलेट आहे. तीनशे ग्रामची साईज आहे, अडीचशे तीनशे ग्राम. सफेद पाणी.
हे खापरी आहे का नाही ना?
खापरी आहे.
हा कसा आहे हा?
हे आठशेला चार लावले.
हे बघा, आठशे रुपयाला चार आहे, खापरी पापलेट आहे. मावशीकडे आणि या ताईंकडे आलं तर मला अशा मोठे मोठे मासेच मिळतील. हे बघा, हे बघा,
मोठी चारशे दादा आणि बारकी त- तीनशे.
हे बघा मोठ, हे बघा, या तीनशे रुपये आणि ही बघा चारशे रुपये.
या तीनशे.
कसली क आहे बघा ही करली, एक नंबर करली आहे. आणि इकडे बघा पापलेट आहे छोटी, ही कशी देते मावशी?
ही बघा, ही पाचशेला आठ आहे.
बघा ही वाली का? हे बघा, हे पाचशे रुपयाला आठ आहेत ह्या साईजची. आणि छोटी आहेत ती दोनशेला पाच सहा करून मिळतील तुम्हाला.
ही दोनशेला पाच सहा.
ही बघा, ती दोनशेला सहा सात मिळतील तुम्हाला. पापलेट, छोटी पापलेट पण आहेत. तिकडे एका लाईनमध्ये अक्षत उभे, एका लाईनमध्ये मी उभा आहे करली कापायला. ती तिकडे रावस कापून घेते, तिथे पण भली मोठी लाईन आहे. आणि इकडे कापायचे काही पैसे लागत नाही. बघा, यांच्याकडनं तुम्ही मासे घेतलेत ना तर तुम्हाला इथे कापून मिळतील. बघा इथे समोर फ्रीमध्ये, काही चार्जेस नाहीत.
असे प्रत्येक विकणारे जे आहेत त्यांच्या पाठीमागे कापणारे बसलेले आहेत त्यांचे, त्यामुळे ते तुम्हाला फ्रीमध्ये कापून द्या. बाकी दुसरीकडनं कुठनं आणलं तर तुम्हाला चार्जेस लागतात. आणि इकडेच fish market चे इकडेच हे बघा, हे आई भाकरी फॅक्टरी, म्हणजे तुम्हाला भाकरी पण मिळतील इकडे. हे बघा, इकडे सर्व प्रकारच्या भाकरी मिळतील, चपाती आणि भाकरी सर्व प्रकारच्या. आणि हे कोपरी fish market चे इकडेच आहे, त्यांच्या पाठीमागेच. आणि ते रेट पण लिहिलेले आहेत. हे बघा, तांदळाची भाकरी आहे पंधरा रुपये, बाजरी ज्वारी अठरा रुपये. आणि फॅक्टरी तवे वगैरे भरपूर लावलेले आहेत. आणि इकडे बघा, ही भाकरीची मशीन आहे, म्हणजे तुम्हाला एकच साईज मिळेल सगळी, उकड काढून तांदळाच्या भाकरीचा. हां, आणि ज्वारी बाजरी तर आपली नॉर्मल उकड काढूनच करता का? ओके. म्हणजे इथे आला तर तुम्हाला आ चपात्या फक्त हाताच्या, बाकी सर्व हे मशीनचं, बाकी हे मशीनचं. आणि इकडे असं गरम बघा चार चार. तुम्हाला म्हणजे इकडे आलात market मध्ये तर मच्छी पण घ्या, सोबत भाकरी पण घ्या. भाकरी करायचं घरी टेन्शन नका ठेवू. बघा हे आई the भाकरी फॅक्टरी, बघा शेवटी नंबर पण आहे त्यांचा. बरीच मोठी लाईन होती, अक्षताला उभं केलं आहे लाईनमध्ये. आणि जरा पुढे पण मासेवाले तिकडे ग्राउंड मारून येऊया. हे हे तर आपण आता बघितले, अजून पुढे पण आहेत मासेवाले, तिकडे पण बघूया काय मासे आहेत ते. इकडे बघा, इकडे सुरमई सातशे रुपये किलो होती. आणि खापरी पापलेट आहेत का पुन्हा साधी पापलेट कशी किलो आहेत? बघा बाराशे रुपये किलो सफेद पाण्याची पापलेट आहे. आणि तिकडे दादा कापतो आपला हलवा, तोही संपलाय आता, शेवटचाच होता वाटतं. हा हलवा पण संपलेला आहे. आणि तिकडे एवढ्या मुशी आहेत त्या कट करायला ठेवल्या, म्हणजे मुशी पण संपलेली आहे. आज मुशी कशी किलो होती दादा? बघा तीनशे रुपये किलो मुशी होती, पण सध्या संपलेली आहे इकडची. माकलं कसे होते? बघा दोनशे साठ रुपये किलो माकलं आहेत. आणि बघा इकडे आलात शेवटी कोपरी market च्या इकडे एंड आहे. इकडे पण तुम्हाला असे मोठे मासे मिळतात. जसे बघूया बघा खापरी आहेत. कसं आहे खापरी?
आपली पंधराशे.
बघा पंधराशे रुपये किलो, पण साईज पण बघा खापरीची केवढी आहे ती. हे बघा, मला वाटतं दोनच बसतील किलोमध्ये का?
नऊशे ग्राम
नऊशे ग्रॅम बाय दोन का? बघा नऊशे ग्रॅम दोन, म्हणजे साडेचारशे ग्रॅमचं खापरी आहे. असे मोठे मासेच असतात तिकडे. आणि मुशी आहे इकडे, कशी किलो आहे मुशी?
तीनशे तीनशे
बघा तीनशे रुपये किलो मुशी आहे. आणि मुशीची साईज पण मोठी आहे. बघा मुशी इकडे मोठे मोठे मासे असतात हं. बघा इकडे रावस आहे. आज रावस कसा किलो आहे? सातशे.
आठशे रुपये किलो.
बघा आठशे रुपये किलो रावस. आणि हलवा पण सेम का?
हलवा सातशे.
बघा हलवा सातशे रुपये किलो, रावस आठशे रुपये किलो. आणि यांच्याकडे एकदम मोठ्या साईजची पापलेट आहेत सफेद पाण्याची. ही कशी हो?
पंधराशे लावले.
बघा हे पण पंधराशे रुपये किलो. हे खापरी घ्या किंवा हे घ्या, साईज सेमच आहे आणि रेट पण सेमच आहे, पंधराशे रुपये किलो. आणि बघा प्रॉन्स केवढे मोठे आहेत. प्रॉन्स कसे किलो आज?
अर्धा किलो आहे, अर्धा किलो, अर्धा किलो.
हे बघा, हे पाचशे रुपये किलो आहे. साईज बघा प्रॉन्स. आणि इकडे पाठीमागे पण असे बघा मोठे मोठे मासे संपत आले, सुरमई वगैरे आहे. आणि यांचे आज जरा कमीच आणलेत मासे थोडेसे म्हणतात, त्यामुळे हे लवकर संपत आलेत मासे. पाठीमागे इकडे हलवा कटिंग होत आहे आणि सुरमई वगैरे कटिंगलाच आलेली आहे सगळी तिकडे. आणि मी तुम्हाला जसं बोललो, इथे मासे घ्यायचे आणि लगेच तिकडे फ्रीमध्ये कट पण करून घ्यायचे, म्हणजे तिथे तुम्हाला फ्रीमध्ये कट करून मिळतील. कटिंगला लाईन बघा, इकडे मागे मासे घेऊन कटिंगसाठी लाईन केवढी मोठी लागली. बापरे, आज फुल गर्दी आहे, रश भरपूर आहे आज. बघा, ही सगळी कटिंगची लाईन आहे, मासे घ्यायची नाही, फक्त कट करायची लाईन आहे. आणि असंच आता माझ्या जागेवर अक्षता उभी आहे कट करायला, तिचा नंबर लागला मला वाटतं आणि कट पण करून घेतले मासे. अरे मी एवढा उभा होतो लग्न झाला, अक्षता गेली पटपट नंबर आला वाटतं अक्षता. आणि सगळं पोट भरत नाही मासे घेण्यापासून, अजून मासे घेतेच आहे. किती घ्यायचे तुला मासे? आणि काय घेतलंयस?
पन्नासची कोळंबी घेतली बारीक.
हे बघा, ही बारकी कोळंबी घेतली, ही वाट्यावरती आहे पन्नास रुपये. ही कोळंबी छोटी वाट्यावरती मिळते, ही प्लेट पन्नास रुपये ना? हा, पन्नास रुपयाला प्लेट. बघा, कोळंबी पण घेतली आहे. तर अशा प्रकारे आपलं हे market एक्सप्लोर पण झालेलं आहे आणि त्यासोबत माझा किस्सा पण एक्सप्लोर झालेला आहे मस्तपैकी. बघा, फुल भरलेलं आहे आणि अजून मासे घेतेच आहेत निघेपर्यंत, पाच पाच पिशव्या भरत. आणि आज एका दिवसासाठी आहे सगळं. बघा, पोट भरून खायचं, सव्वा महिना जो कंट्रोल केला त्याने माझ्यामुळे जबरदस्ती, तो आज पूर्ण आता वसूल करायचा आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला कोपरी fish market चा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल न्यू चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. तिने असा हात केला ना, हात मच्छीचे आहेत आमचे सगळे, त्यामुळे बाय बाय.